ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर भारतीय सैन्याचे मनोबल वाढविण्यासाठी संपूर्ण देशामध्ये तिरंगा रॅली काढण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वाखाली बुधवारी तालुक्यात तिरंगा रॅली काढण्यात आली. सकाळी अकरा वाजता मजरे कार्वे येथून रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅली चंदगडला पोहोचल्यानंतर देव रवळनाथाचे दर्शन घेण्यात आले. रॅली चंदगडमध्ये पोहोचताच भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान, वीर जवान तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडण्यात आला. त्यामुळे देशभक्तीपर वातावरण निर्माण झाले होते.
माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर छत्रपती शिवाजी महाराज की जय, वीर जवान.
याप्रसंगी आमदार शिवाजीराव पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना ते म्हणाले,
आज काश्मीरमधील भ्याड हल्ल्यामध्ये पाकिस्ताननी करून आमच्या महिला भगिनींचे जे कुंकू पुसाचे काम केलं आणि जात धर्म विचारून जे मारलं त्याला भारतीय सैनिकांनी आणि भारतीय राजनीतीचे रा-, आदरणीय मोदी साहेबांनी जो डिसिजन घेतलं आणि सिंदूर ऑपरेशन करून पाकिस्तानची जी दयनीय अवस्था केली ती अख्ख्या जगाने पाहिली. आणि पुन्हा जर पाकिस्तान असं केलं तर आम्ही घुसून मारू. आणि त्याच्यासाठी आमच्या दोनच भगिनी ज्या आपल्या अ, अत्यंत त्यांचा अभिमानच वाटते की आपले भारतीय स-, सैनिक आणि सगळ्यात ज्या आमच्या सिंदूरच्या ज्या स-, सूत्र होत्या सोफिया कुरेशी ताई आणि आमच्या दुसऱ्या सिंग ह्या एअरफोर्सच्या दोन महिला भगिनी सांगितले की आम्ही दोन महिला तुमच्यासाठी काफी आहोत आणि हे दा-, पूर्ण देशाने पूर्ण अख्ख्या जगाला दाखवून दिलं आणि त्यांचा साथ अभिमान आम्हाला वाटतो. आणि आम्हाला हेच वाटतं की आपल्या सर्व सैनिक बांधवांना पुढे शुभेच्छा राहतील. आणि आता कुणा आदेशची वाट बघणार, मोदी साहेबांनी आदेश दिले आणि जशा तसं उत्तर असेल आणि ही त्यांनी आता पूर्ण पुन्हा असं कळ काढ-, काढणार नाही तेवढं मला असं वाटतंय. कारण की आता त्या अख्ख्या नऊ ठिकाणी हल्ले, दीडशेच्या वरती आतंकवादी मारले आणि पूर्ण जे अजून काय संपलेले नाही आहे. आणि सैनिकांना आदेश दिलेत मोदी साहेबांनी की जेव्हा पण झालं तसं उत्तर द्या. आणि त्यांचं मला त्यांचं मी अ-, भारत सरकारचा मुद्दा खूप खूप आभार व्यक्त करतो की असे डिसिजन आपल्या देशाला असे नेते लाभले. आणि भारतीय सैन्यांचं मी मनापासून खूप खूप कौतुक करू इच्छितो की त्यांनी जेव्हा पण देशावर असे संकट आले आपल्या खांद्यावर त्यांनी जशाच तसं उत्तर दिले आणि त्यांचं मनोबल असं पुढेल असं त्यांची काय हातून चांगलं, अ, शक्तीचं काम व्हावं, ताकदीने आपल्या देशासाठी त्यांनी, अ, त्यांना असं सगळ्या माता भगिनींचा आशीर्वाद लाभावा हीच आपली प्रार्थना.
चंदगड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, चंदगड तालुका माणगाव मंडल अध्यक्ष विश्वजित देसाई व गवसे मंडल अध्यक्ष विशाल बल्लाळ, आजी माजी सैनिक, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.